नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिक अकॅडमीच्या यूट्यूबवर आपलं स्वागत आहे. आता आज आपण जे बघणार आहोत ते आहे, लक्षात घ्या, कंबाईनच्या इतिहासाच्या मुख्य परीक्षेचा सिलेबसबाबत. मित्रांनो, कंबाईनची प्री झालेली आहे. आपण त्याचे रिझल्ट्स कसे आहेत, काय आहेत ह्याचं डिस्कशन न करता डायरेक्टली आपण मुख्यच्या सिलेबसकडे वळूयात. मित्रांनो, आज आपण हिस्ट्रीचा मुख्य सिलेबस आपण बघणार आहोत. 1 to 1 syllabus पाहूयात मित्रांनो. आधुनिक भारताचा इतिहास, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. मित्रांनो, त्यातला जो पहिला घटक आहे, त्यातला जो पहिला घटक आहे, इन डिटेल आपण त्याच्याबद्दल चर्चा करूयात मित्रांनो. सामाजिक व आर्थिक जागृती 1885 ते 1947. मित्रांनो, तुम्ही प्रीचा पेपरचा सिलेबस जर बघितला असेल म्हणजे मेन्सचा सुद्धा आपण बघितलेलाच आहे. प्री आणि मेन्सच्या सिलेबसमध्ये तसं काही फरक नाही आहे मित्रांनो, तसं काही फरक नाही आहे. पण आता आपण मुख्यची परीक्षा देणार आहोत, तर मुख्यच्या पेपरमध्ये काही डिटेल्स पाहू या मित्रांनो. इथे सामाजिक आणि आर्थिक जागृती, साल मात्र फिक्स दिलेलं आहे मित्रांनो, 1885 ते 1947 मित्रांनो. आता सामाजिक जागृती म्हटलं तर ऑटोमॅटिकली लक्षात घ्या, आपला जो पुढचा सिलेबस आहे मित्रांनो, आपला जो पुढचा घटक आहे लक्षात घ्या, तो समाज सुधारकांशी संबंधित येतो का, तर त्याचं उत्तर आहे येस. हा, पण इथं लक्षात घ्या, विविध समाजांचं मित्रांनो, विविध समाजांचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. मग तो ब्रह्मो समाज असेल, मग तो आर्य समाज असेल, मग तो प्रार्थना समाज असेल मित्रांनो, किंवा लक्षात घ्या परमहंस सभा आहे. विविध समाज आहेत का हो? येस मित्रांनो, त्या सामाजिक संघटनांचा आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे मित्रांनो. आता सामाजिक जागृती म्हटलंय, येस मित्रांनो, मग सामाजिक जागृतीमध्ये समाज सुधारक, ब्रह्मो समाज, आर्य समाज, प्रार्थना समाज, परमहंस समाज, इव्हन थिओसॉफिकल सोसायटी सुद्धा येते मित्रांनो, इव्हन थिओसॉफिकल सोसायटी सुद्धा येते मित्रांनो. मग आता साहजिक आहेत, आपण जेव्हा आपण समाज बघतो मित्रांनो, विविध समाज बघतो, तर याच्याबद्दल आपल्याला अजून काय बघायला लागतील, तर साहजिक आहेत ह्याचे संस्थापक, त्यानंतर लक्षात घ्या ब्रीदवाक्य, त्यानंतर ह्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष. मित्रांनो, ह्याच्याबद्दल जर बोलत असताना मग ब्राह्मो समाज असेल, आर्य समाज असेल किंवा विविध समाज असतील, सध्याचा जर पेपर पॅटर्न बघायला गेलं तर व्याप्ती वाढलेली आहे मित्रांनो, डेप्थ वाढलेला आहे. त्यामुळं या सगळ्या समाजांमधले जे संस्थापक सदस्य आहेत, या सगळ्या समाजांचे जे संस्थापक सदस्य आहेत त्यांच्या बाबतीत अभ्यास करणं गरजेचं ठरतं मित्रांनो, त्यांच्या बाबतीत अभ्यास करणं गरजेचं ठरतं मित्रांनो. जसं मागच्या एका युट्यूब लेक्चर मी मध्ये मध्ये म्हणलेलं आहे की बाबा यावर्षी आर्य समाजाला 150 वर्ष होत आहेत, मग आर्य समाजाबद्दल थोडंसं डिटेल करावं लागेल. त्याचबरोबर लक्षात घ्या थिओसॉफिकल सोसायटीबद्दल सुद्धा थोडंसं इन डिटेल आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे मित्रांनो. सामाजिक जागृतीमध्ये याचा अभ्यास करत असताना त्याचबरोबर मित्रांनो आर्थिक जागृती. आता तसं जर बघायचं झालं तर मित्रांनो आर्थिक जागृती करत असताना मित्रांनो सध्याचा जर ट्रेंड बघायला गेलात, गेली 3-4 वर्ष जर ट्रेंड बघायला गेलात तर आर्थिक बाबतीत बरेचसे प्रश्न यायला लागलेली आहेत मित्रांनो. आर्थिक बाबतीत मग इंग्रजांचं आर्थिक धोरण बघायला लागेल का हो? तर त्याचं उत्तर आहे यस, लक्षात घ्या आर्थिक धोरण बघायला लागेल. त्याचबरोबर त्यांची कर प्रणाली बघायला लागेल मित्रांनो, त्याचबरोबर त्यांची कर प्रणाली बघायला लागेल. आणि मग मित्रांनो त्यावर भारतीयांनी केलेली टीका टिप्पण्या, त्यानंतर विविध लक्षात घ्या आयोगांपुढे दिलेल्या साक्षी, मग त्या आर्थिक असतील मित्रांनो, उदाहरणार्थ वेल्बी कमिशन वगैरे वगैरे मित्रांनो, या सगळ्या आपल्याला बाजू बघायला लागणार आहेत मित्रांनो. मग आर्थिक बाबतीत बोलायचं जर झालं तर इंग्रजांची कर प्रणाली असेल, मग शेतकऱ्यांविषयी असेल लक्षात घ्या, अर्थव्यवस्था असेल, इम्पोर्ट असेल, एक्सपोर्ट असेल, हे सगळं आपल्याला बघणं गरजेचं ठरेल मित्रांनो. हा झाला पहिला घटक, हा झाला पहिला घटक मित्रांनो. ऑलरेडी या घटकाचा अभ्यास आपण प्रीच्या अभ्यासाच्या दरम्यान करत असतो, फक्त थोडंसं इन डेप्थ करणं गरजेचं ठरेल मित्रांनो, इन डेप्थ करणं गरजेचं ठरेल. आर्थिक बाबतीत जर बोलायचं झालं तर मित्रांनो माझं म्हणणं असेल की बाबा उद्गारांवर बरेचसे प्रश्न अलीकडे यायला लागलेले आहेत. उद्गारांवर मित्रांनो, उद्गारांवर बरेचसे प्रश्न यायला लागले. मग औद्योगिक धोरणाबद्दल सुद्धा एखादा प्रश्न अपेक्षित धरून चला. हा झाला आपला मित्रांनो पहिला घटक मित्रांनो मेन्सचा, पहिला घटक मेन्सचा. दुसरा मित्रांनो, आता दुसरं त्यांनी दिलंयच तसं महत्वाच्या व्यक्तींचे कार्य मित्रांनो, महत्वाच्या व्यक्तींचे कार्य मित्रांनो. महत्वाच्या व्यक्तींचं कार्य म्हटलं की बराचसा डाटा येतो का हो? तर त्याचं उत्तर आहे यस मित्रांनो. आता महत्वाच्या व्यक्तींच्या कार्यामध्ये जर पहिले कोण जर अभ्यास करायचं म्हटलं, आपण पहिलं जर घ्यायचं म्हटलं तर मित्रांनो पहिली गोष्ट येते ती म्हणजे काँग्रेस. काँग्रेस मित्रांनो. आता महत्वाच्या व्यक्तींचं कार्य म्हणजे काँग्रेस पूर्वीच्या संघटना असतील, लक्षात घ्या, काँग्रेस पूर्वीच्या संघटना असतील. आता उदाहरणार्थ लक्षात घ्या, आपण महाराष्ट्रातले घेऊयात Bombay association, Bombay presidency association, Poona Sarvajanik Sabha, Deccan association आणि डेक्कन सभा. मग साहजिक आहे त्या महत्वाच्या व्यक्तींच्या काँग्रेस पूर्वीच्या संघटनातल्या महत्वाच्या व्यक्तींचा पूर्वीचा अभ्यास बघायला लागेल का हो? येस. मग आता काँग्रेसचा अभ्यास करतोय म्हटलं की साहजिक आहे बंगालमधल्या संघटना बघायला लागतील, मद्रासमधल्या संघटना बघायला लागतील, इंग्लंडमधल्या संघटना बघायला लागतील, त्याशी संबंधित ज्या व्यक्ती आहेत त्याशी संबंधित ज्या व्यक्ती आहेत त्या सुद्धा बघायला लागतील. त्याचबरोबर मित्रांनो काँग्रेसचे जे सदस्य झाले मग ते संस्थापक सदस्य असतील त्यांच्याबद्दल बघायला लागेल, त्यांचं प्रोफेशन बघायला लागेल, त्यांचे वर्तमानपत्र बघायला लागतील का हो? तर त्याचं उत्तर आहे यस. त्याच्याबरोबर मित्रांनो काँग्रेसचे जे अध्यक्ष झालेले आहेत, अध्यक्ष मग ते 1885 पासून 1947 अध्यक्ष, 1885 ते 1947. मग महिला अध्यक्ष आहेत त्यांच्याबद्दल डिटेल बघायला लागेल, मुस्लिम अध्यक्ष आहेत त्यांच्याबद्दल डिटेल बघायला लागेल, परदेशी अध्यक्ष आहेत त्यांच्याबद्दल डिटेल बघायला लागेल, मराठी अध्यक्षांबद्दल सुद्धा आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. मग त्याच्यानंतर परत काँग्रेसमध्ये मित्रांनो मवाळ गट येतो, जहाल गट येतो आणि गांधीवादी सुद्धा येतात, गांधीवादी सुद्धा येतात. या सगळ्या प्रमुख व्यक्तींचा आपल्याला अभ्यास करणं गरजेचं ठरेल. मग या अभ्यासात आपल्याला काय करायचं मित्रांनो? या अभ्यासात मित्रांनो त्यांच्या शिक्षणाबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो, या अभ्यासात त्यांच्या शिक्षणाबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो, याबद्दल मित्रांनो त्यांच्या व्यवसायाबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यांच्या साहित्याबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यांच्या वर्तमानपत्रांबद्दल सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि त्याचबरोबर मित्रांनो सध्या जे ट्रेंड आहे तो म्हणजे उद्गारांबद्दल, उद्गारांबद्दल सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता महत्वाच्या व्यक्तींमध्ये जसं काँग्रेसचं झालं तसं दुसरा जो गट येईल तो साहजिक आहे लक्षात घ्या क्रांतिकारकांचा आहे, क्रांतिकारकांचा आहे.
क्रांतिकारक लक्षात घ्या. क्रांतिकारकांचा गट आहे का हो? येस मित्रांनो. मग महाराष्ट्रातले क्रांतिकारक बघायला लागतील मित्रांनो. आता महाराष्ट्रातले क्रांतिकारक बघितले की लक्षात घ्या भूमिगत क्रांतिकारक आहेत, ॲज वेल एज लक्षात घ्या इतर क्रांतिकारक आहेत. महाराष्ट्राबरोबर लक्षात घ्या भारतातले क्रांतिकारक बघायला लागतील आणि भारताबरोबर लक्षात घ्या परदेशातील क्रांतिकारक संघटना सुद्धा बघायला लागणार आहेत. मग त्या संघटनेचे अध्यक्ष कोण असेल, कार्य काय असेल, बॉम्ब कुणी तयार केला, कुठल्या कटात सहभागी होते, कुणाला फाशी झाली, कुणाला दंड झाला, हे सगळं आपल्याला बघणं गरजेचं ठरतं मित्रांनो. महत्वाच्या व्यक्तींमध्ये तिसरा जर कुठला भाग येईल मित्रांनो, तिसरा जर कुठला भाग येईल महत्वाच्या, तर मित्रांनो इथं लक्षात घ्या उद्योग किंवा कामगार संघटनेशी संबंधित लोक आहेत, उद्योग आणि कामगार संघटनेशी लोक आहेत. मग त्यात ती विचारधारा येते बघा मित्रांनो. मग साम्यवादी कोण होतं, समाजवादी कोण होतं, साम्यवादी, समाजवादी, भांडवलदार कोण होतं, या सगळ्यांबाबत आपल्याला महत्वाच्या व्यक्तींच्या कार्यात बघायला लागतं. तसंच मित्रांनो त्याच्यानंतरनं अजून महाराष्ट्राशी संबंधित जर बघायचं म्हटलं तर एक आहे मराठवाडा मुक्ती संग्राम आणि दुसरं आहे मित्रांनो संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील प्रमुख व्यक्तींचं कार्य सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे मित्रांनो. प्रमुख व्यक्तींचं कार्य सुद्धा बघायला लागणार आहे. हा, त्याचबरोबर समाज सुधारकांचं बघायला लागणार आहे का? आहे. हा, पण समाज सुधारकांसाठी लक्षात घ्या त्यांनी एक वेगळा घटक सांगितलेलाच आहे मित्रांनो. प्रमुख व्यक्तींचं काम आहे, मग त्यात शिक्षण आहे, व्यवसाय आहे, साहित्य आहे, वृत्तपत्र आहे, उद्गार आहेत लक्षात घ्या, त्यांनी केलेलं कार्य, त्यांना झालेल्या शिक्षा आहेत लक्षात घ्या. या सगळं डिटेल आपल्याला करणं उचित ठरेल मित्रांनो. त्यानंतर येतं समाज सुधारकांचं कार्य. तुम्ही जर गेले प्रश्नपत्रिका जर बघितलात तर मित्रांनो समाज सुधारकांविषयी प्रश्न येत आहेत का, तर त्याचं उत्तर आहे येस मित्रांनो, समाज सुधारकांविषयी प्रश्न येत आहेत मित्रांनो. आता समाज सुधारकांबाबतीत जर बोलायचं झालं तर स्त्री शिक्षणाबाबत बघायला लागेल मित्रांनो, स्त्री शिक्षणाबाबत बघायला लागेल, स्त्रियांच्या प्रश्नांसंदर्भात बघायला लागेल मित्रांनो, अस्पृश्यांच्या प्रश्नांबाबत बघायला लागेल मित्रांनो, अस्पृश्यांच्या प्रश्नांबाबत बघायला लागेल मित्रांनो. त्याचबरोबर त्या काळात ज्या विविध मागण्या आहेत मित्रांनो किंवा विविध कायदे आहेत लक्षात घ्या, त्या संदर्भात सुद्धा लक्षात घ्या समाज सुधारकांचं कार्य बघायला लागणार आहे. आता समाज सुधारकांचं कार्य जर बघायचं म्हटलं तर साहजिक लक्षात घ्या शाहू, फुले, आंबेडकर, आगरकर, कर्वे आणि त्यांच्याबरोबर लक्षात घ्या बरीचशी मंडळी आहेत. अलीकडे तुम्ही जर प्रश्नपत्रिकेचं स्वरूप बघायला गेलात तर बरीचशी नावं आहेत जी आपल्याला बघायला लागतील. मग ते दादोबा पांडुरंग तर्खडकर असतील, विष्णुशास्त्री चिपळूणकर असतील, कृष्णशास्त्री चिपळूणकर असतील, न्यायमूर्ती रानडे असतील, पंडिता रमाबाई असतील, रमाबाई रानडे असतील, तानुबाई बिर्जे असतील मित्रांनो. विविध महाराष्ट्रातले ॲज वेल एज लक्षात घ्या भारतातल्या समाजसुधारकांचं आपल्याला कार्य बघायला लागणार आहे. मग या कार्यामध्ये मित्रांनो पहिली महत्वाची जर गोष्ट काय बघायची आहे समाजसुधारकांची तर त्यांचं असेल लक्षात घ्या जन्म आणि मृत्यूचं ठिकाण मित्रांनो. जन्म आणि मृत्यूचं ठिकाण हा जोड्या लावा प्रश्न गॅरंटेड असतो मित्रांनो, हा जोड्या लावा प्रश्न गॅरंटेड असतो. समाज सुधारकांच्या जन्म आणि मृत्यूच्या ठिकाणानंतर मित्रांनो त्यांच्या शिक्षणाबद्दल सुद्धा प्रश्न येतात, शिक्षणाबद्दल सुद्धा प्रश्न येतात मित्रांनो. शिक्षणाबद्दलचा प्रश्न करत असताना थोडंसं कॉशियसली करणं गरजेचं ठरेल मित्रांनो, थोडंसं काळजीपूर्वक करणं गरजेचं ठरेल. का बरं? आता एक एक्झाम्पल मी बऱ्याच वेळा देत असतो ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आता बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, डॉक्टर ही PhD पदवी आहे त्यांना मिळवलेली आहे. मग आपण बऱ्याच वेळा काय करतो, जी सर्वोच्च जी पदवी आहे ती डोक्यात ठेवतो, PhD. मग कुठल्या विषयावर केलं ते लक्षात ठेवतो. पण मागच्या वर्षीचा जर पेपर बघितला तर आयोगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी MA ला घेतलेल्या विषयावर प्रश्न विचारलेला होता. MA ला विषय घेतलेला प्रश्न होता, त्यामुळे त्यांचं शिक्षण, मग ते शैक्षणिक संस्थेबद्दल जरी प्रश्न असू शकतो का हो? तर त्याचं उत्तर आहे यस मित्रांनो. त्याच्यानंतर त्यांनी जर एखादा व्यवसाय जर केला असेल, त्यांनी जर एखादा व्यवसाय केला असेल तर तो व्यवसाय सुद्धा लिहिणं गरजेचं आहे, व्यवसायाचा सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे का? त्याचं उत्तर आहे यस. मग त्यांनी स्थापन केलेल्या संस्था मित्रांनो, त्यांनी स्थापन केलेल्या संस्था, मग त्या संस्थेचं लक्षात घ्या, संस्थापक कोण होतं ते बघायला लागेल. त्याच्यानंतर लक्षात घ्या अध्यक्ष कोण होतं ते बघायला लागेल. त्यानंतर सचिव, आणि महत्वाचं, जसं मी मगाशपासून पहिल्यांदाच म्हणतोय लक्षात घ्या, महत्वाचं जर कोण असेल तर लक्षात घ्या सदस्य कोण होते ते बघणं गरजेचं आहे. मग ब्रीदवाक्य आहे मित्रांनो, ब्रीद वाक्य आहे लक्षात घ्या. त्या संस्थेचं एक मुखपत्र होतं का ते बघणं गरजेचं आहे, ते म्हणजे वृत्तपत्र. आणि त्याच्याबरोबर मित्रांनो त्यांचं साहित्य, त्यांचं साहित्य मित्रांनो. मग समाजसुधारकांचं कार्य बघताना ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवूनच तसा अभ्यास करावा लागणार आहे मित्रांनो. हा, महाराष्ट्रातल्या समाजसुधारकांवर जास्त प्रश्न येत आहेत का? तर त्याचं उत्तर आहे येस. लक्षात घ्या, महाराष्ट्रातल्या समाजसुधारकांवर जास्त प्रश्न येत आहेत, त्यामुळे सगळं बेसिक गोष्टी करून जाणं गरजेचं ठरेल मित्रांनो. त्यानंतर जो चौथा घटक आहे मित्रांनो, <coughs> चौथा घटक तो म्हणजे स्वतंत्रपूर्व भारतातील सामाजिक जागृतीतील वर्तमानपत्रे. मित्रांनो एनी how आपण प्रीला सुद्धा लक्षात घ्या वर्तमानपत्रांचा अभ्यास करतोच लक्षात घ्या. इथं स्पेसिफिकली स्वातंत्र्यपूर्व सामाजिक जागृतीतील वर्तमानपत्र आहेत. आता सामाजिक जागृती म्हणजे सर्वप्रथम जर बोलायचं झालं, सध्या जी एक चाललेली ती म्हणजे लक्षात घ्या ब्राह्मणेतर चळवळीतील वर्तमानपत्रांवर आपल्याला जास्त लक्ष द्यावं लागेल. ब्राह्मणेतर चळवळीतील वर्तमानपत्रांवर स्पेसिफिकली छत्रपती शाहू महाराजांनी 12 वर्तमानपत्रांना आर्थिक मदत केली होती. त्या संदर्भात मग इंग्लिशमधलं वर्तमानपत्र कुठलं होतं, पुण्यात कुठलं छापलं जात होतं, बडोद्यात कुठलं छापलं जात होतं, संपादक कोण होते, लेखक कोण होते, गाजलेला लेख कुठला, हे बघायला लागेल. त्याच्यानंतर मित्रांनो जेव्हा आपण वर्तमानपत्र म्हणतो मित्रांनो, वर्तमानपत्र तर साहजिक आहे लक्षात घ्या पहिलं वर्तमानपत्र कुठलं ते बघणं गरजेचं ठरतं. वर्तमानपत्राविषयी कायदे आहेत मित्रांनो, वर्तमानपत्राविषयी आयोग आहेत मित्रांनो, आणि वर्तमानपत्रांविषयी शिक्षा सुद्धा झालेल्या आहेत का हो? तर त्याचं उत्तर आहे यस मित्रांनो. हे सुद्धा बघणं गरजेचं ठरतं मित्रांनो, हे सुद्धा बघणं गरजेचं ठरतं. हा, ह्याचा डाटा मोठा आहे का हो? तर त्याचं उत्तर आहे यस लक्षात घ्या, ह्याचा डाटा मोठा आहे. मग ब्राह्मणेतर चळवळीतील असेल, स्त्री शिक्षणासाठी असतील, अस्पृश्यता निवारणासाठी असेल, शिक्षणासाठी असतील लक्षात घ्या, लोकजागृतीसाठी असेल, या सगळ्या वर्तमानपत्रांबाबत आपल्याला बघणं गरजेचं ठरतं मित्रांनो. हा चौथा घटक झाला स्वतंत्रपूर्व भारतातील सामाजिक जागृतीतील वर्तमानपत्र. त्यानंतर येतो तो शिक्षणाचा परिणाम लक्षात घ्या. शिक्षणाविषयी लक्षात घ्या प्रश्न येत आहेत का हो? येस. आता शिक्षणाविषयी म्हटलं तर साहजिक आहेत लक्षात घ्या. पहिली गोष्ट आहे, पहिल्या शाळा बघायला लागतील. पहिल्या शाळा, मग पहिली शाळा कुठं सुरू झाली, कुणी सुरू केली, मग मुलींची शाळा कुठं होती, अस्पृश्यांच्या शाळा कुठं होती, मराठीतील शाळा कुठं होती, रात्र शाळा कुठं होत्या, या सगळ्या शाळा बघायला लागतील. शाळेंबरोबर लक्षात घ्या इंग्रजांनी स्थापन केलेले आयोग आहेत मित्रांनो, इंग्रजांनी स्थापन केलेले आयोग आहेत, आपल्याला ते आयोग बघायला लागतील. आणि इंग्रजांनी केलेले लक्षात घ्या जे काही निर्णय असतील लक्षात घ्या, जे काही निर्णय असतील शिक्षणाविषयी लक्षात घ्या, आपल्याला ते सुद्धा बघणं गरजेचं ठरतं मित्रांनो, ते सुद्धा बघणं गरजेचं ठरतं. हा सुद्धा घटक आपल्या प्रीमध्ये होता मित्रांनो, हा सुद्धा घटक. मग वर्तमानपत्र असतील, शिक्षण असतील, उद्योग असतील, आर्थिक असतील मित्रांनो. हा फक्त महाराष्ट्राच्या शिक्षणाविषयी थोडंसं जास्त डिटेल बघणं गरजेचं ठरेल मित्रांनो. मग त्यात विविध आयोग असतील लक्षात घ्या. मग गांधीजींचे विचार सुद्धा आहेत का हो? तर त्याचं उत्तर आहे महाराष्ट्रातल्या शिक्षणाविषयीचं धोरण काय होतं ते बघायला लागेल. महाराष्ट्रातील शिक्षणाची चळवळ कुणी पुढे केली, मग लक्षात घ्या प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत कुणी चालू केलं होतं ते बघायला लागेल. मुलींसाठी शाळेसाठी झटणारे कोण होते, मुलींच्या शाळेसाठी मोर्चा कोणी काढला, या सगळ्या गोष्टी आपल्याला या संदर्भात बघायला लागतील मित्रांनो. त्याच्यानंतर येते ती म्हणजे राष्ट्रीय चळवळ मित्रांनो. राष्ट्रीय चळवळीमध्ये साहजिक आहेत लक्षात घ्या, स्वातंत्र्यासाठी आपल्याकडे ज्या ज्या चळवळी झाल्या मित्रांनो, स्वातंत्र्यासाठी ज्या ज्या आपल्याकडे चळवळी झाल्या त्या चळवळीबद्दल आपल्याला बघायला लागेल. अगदी आपण सुरुवात जर केली वंगभंग चळवळीपासून 1905 मित्रांनो, वंगभंग चळवळ येते. त्याच्यानंतर 1916 मित्रांनो होम रूल चळवळ, त्यानंतर असहकार चळवळ, त्यानंतर असहकार चळवळ, त्याच्यानंतर सविनय कायदे भंग आहे मित्रांनो, सविनय कायदे भंग आहे मित्रांनो. त्याच्यानंतर चले जाव आहे मित्रांनो, चले जाव चळवळ आहे मित्रांनो. या सगळ्या चळवळींचा अभ्यास करावा लागेल का हो? तर त्याचं उत्तर आहे येस. या चळवळींचा अभ्यास करत असताना मित्रांनो महाराष्ट्राचं कॉन्ट्रीब्युशन सुद्धा बघायला लागणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा सुद्धा आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे का हो? तर त्याचं उत्तर आहे येस मित्रांनो. मग त्याच्याबरोबर मित्रांनो आदिवासींची चळवळ आहे, त्यानंतर लक्षात घ्या शेतकऱ्यांची आहे, त्यानंतर कामगारांची आहे. या सगळ्या चळवळी आपल्याला आदिवासींची, शेतकऱ्यांची, कामगारांची ह्या सगळ्या चळवळींचा आपल्याला अभ्यास करायला लागणार आहे, जो आपण ऑलरेडी प्रीमध्ये केलेला आहे मित्रांनो, प्रीमध्ये केलेला आहे. फक्त थोडंसं इन डिटेल त्याच्या बघायला लागणार आहे मित्रांनो. आणि परत परत एकदा सांगू इच्छितो की बाबा मागचे जे काही पेपर झालेले आहेत, मागचे काही पेपर झालेले आहेत, अभ्यासाची सुरुवातच मागच्या पेपरपासून करा म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. प्रश्न रिपीट होण्याचे चान्सेस असतात मित्रांनो, प्रश्न रिपीट होण्याचे चान्सेस असतात. आणि प्लस मित्रांनो की बाबा आयोगाचा ट्रेंड काय तो सुद्धा कळतो मित्रांनो. त्याच्यानंतर येतात ते म्हणजे स्वतंत्रपूर्व काळातील इतर समकालीन चळवळी मित्रांनो, स्वतंत्रपूर्व काळातील इतर समकालीन चळवळी, जसं मी मगाशी म्हणालो तशा मित्रांनो. मग त्यामध्ये लक्षात घ्या आदिवासी येतात का हो? यस, आदिवासींवर खूप कमी प्रश्न विचारले गेलेले आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर शेतकरी आहे, त्याच्यानंतर मित्रांनो विविध जमातींचे चळवळी झालेल्या असतील त्या बघायला लागतील मित्रांनो. त्याच्यानंतर कामगारांच्या चळवळी आहेत का हो? तर त्याचं उत्तर आहे यस मित्रांनो. या विविध ज्या चळवळी आहेत, समकालीन चळवळी झाल्या असतील लक्षात घ्या. मग शेतकऱ्यांची चळवळ झाली असेल, कामगारांच्या चळवळी झाल्या असतील लक्षात घ्या. या विविध ज्या चळवळी झालेल्या आहेत त्याविषयी लक्षात घ्या, इन डिटेल आपल्याला अभ्यास करणं गरजेचं ठरतं मित्रांनो. मग आदिवासी, शेतकरी, विविध जमाती, कामगार आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो सामाजिक सुधारणात काही झालेल्या चळवळी असेल त्या बघायला लागतील मित्रांनो, जे ऑलरेडी आपण बघतोच मित्रांनो, आधीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा बघतोच मित्रांनो. तर या चळवळी समकालीन जे चळवळी आहेत मित्रांनो, मग महिलांच्या अधिकारासाठी एखादी लढाई असेल लक्षात घ्या, शेतकऱ्यांच्या ह्याच्यासाठी एखादी लढाई असेल, या सगळ्या चळवळी आपल्याला बघणं गरजेचं ठरतं मित्रांनो. त्याच्यानंतर हे सगळंच्या सगळं जर आपण सिलेबस बघायला गेलं तर मित्रांनो बऱ्यापैकी ते एकमेकांशी रिलेटेड आहेत का हो? तर त्याचं उत्तर आहे येस मित्रांनो, त्या बऱ्याचशा एकमेकांशी रिलेटेड आहेतच मित्रांनो. म्हणजे कामगार आहेत, उद्योग आहेत लक्षात घ्या, समाजसुधारक आहेत, सामाजिक संस्था आहेत लक्षात घ्या, आणि त्यांनीच काढलेले वर्तमानपत्र आहेत आणि त्याच झालेल्या संघटना. मग यामध्ये आपण एक चळवळ विसरलो होतो, ती म्हणजे लक्षात घ्या क्रांतिकारी चळवळ. यामध्ये क्रांतिकारी चळवळ, आता क्रांतिकारी चळवळ म्हटलं की परत लक्षात घ्या भारतातले, महाराष्ट्रातले, परदेशातले, मग त्यांचे वर्तमानपत्र, त्यांचे साहित्य, त्यांचे विचार एकमेकांशी कनेक्टेड आहेत का हो? येस. हां, फक्त एक रिक्वेस्ट अशी असेल की बाबा एकदा जुने क्वेश्चन पेपर एकदा व्यवस्थित बघून घ्या, कनेक्शन्स एकमेकाला कळतं मित्रांनो, आणि त्याप्रमाणे अभ्यास करा मित्रांनो. Thank you, धन्यवाद आणि ऑल the best मित्रांनो.